मावळ, खेड, रांजणगाव हा संपूर्ण परिसर आणि पिंपरी चिंचवड, हिंजवडी हा जर पुणे जिल्ह्याच्या बाजूचा परिसर पाहिला तर अध्यक्ष महोदय जवळपास 70 लाखहून अधिकची लोकसंख्या या पुणे जिल्ह्यात या उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. उद्योग व्यवसायाला नागरिक आलेत, या नागरिकांना किंवा उद्योगाला आपण चालना देतो आणि जर उद्योगांकरता रस्ते आपण चांगले केले पाहिजे, हे रस्ते कोण करतं तर MSRDC करते किंवा आपल्या MIDCच्या माध्यमातून उद्योग विभाग करतो. उद्योग विभागानं तळेगाव चाकण रस्ता हा MIDC अंतर्गत असलेला 70 मीटरचा रस्ता हा मागच्या 4 वर्षापूर्वी विकसित करायला घेतला, परंतु काही ठराविक मंडळी त्यामध्ये जवळपास फक्त 1.5 किलोमीटर अंतराचा रस्ता हा अडवून बसलेत आणि एका बाजूला प्रशासन देखील त्याच्यात पाठीशी त्यांना कुठेतरी घालण्याचं काम करते. अधिकारी वर्ग काय करतो की ज्या ठिकाणी आज निष्पापांचा बळी जातो, ज्या MIDC रोडवरती दीड दीड दोन दोन तास ट्रॅफिकमध्ये नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो, ते फक्त 1.5 ते 2 किलोमीटरच्या रस्त्याची सुरक्षा किंवा रस्ता सुरळीतपणे होऊ शकला नाही, तो पूर्ण होऊ शकला नाही. आणि म्हणून मला सांगायचंय की MIDCच्या माध्यमातून जे रस्ते आपण विकसित करतो, शेतकऱ्यांचा मोबदला जो इतरांना दिला तो त्यांना देखील मिळावा, परंतु तो रस्ता तात्काळ झाला पाहिजे.